श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. गुरुवारी तेरा तारखेला गुरुप्रतिपदा आहे. तर गुरुप्रतिपदा म्हणजे काय हे आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आज जाणून घेऊया की गुरुप्रतिपदा म्हणजे काय. जे गुरुचरित्राचे पारायण करत असेल त्या लोकांना तर माहितीच असणार की गुरुप्रतिपदा काय आहे. गाणगापुरात या दिवशी मोठा उत्साह साजरा केला जातो. गाणगापुरात या दिवशी जत्रा असते. तर गुरुप्रतिपदा काय आहे ते तुम्हाला सांगते आणि या दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे, काय नैवेद्य दाखवायचं आहे गुरुंना तेही सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या पहिल्या दिवशी हा उत्साह साजरा केला जातो, म्हणजेच गुरुप्रतिपदेला हा उत्साह साजरा केला जातो गाणगापुरात. दत्तगुरूंचे पहिले अवतार श्रीपाद श्रीवल्लभ आणि दत्तगुरूंचे दुसरे अवतार श्री नृसिंह सरस्वती. दत्तगुरूंचे दुसरे अवतार श्री नृसिंह सरस्वती हे अंबिका आणि माधव यांच्या पोटी जन्माला आले. ते जन्माला आले तेव्हा त्यांचे नाव शालिग्राम ठेवले गेले होते, पण त्यांना घरी नरहरी म्हणत होते. नरहरी हे जन्मताच फक्त ओम हा शब्द उच्चारत होते. तसं बघायला गेलं की एखादं लहान मूल जेव्हा जन्मतं, जेव्हा ते पहिल्यांदा शब्द बोलायला लागतात त्यावेळी ते आई, बाबा, मम्मा असे शब्द बोलतात. पण हे नृसिंह सरस्वती हे पहिल्यांदा ओम शब्द उच्चारायला लागले, त्यामुळे सर्वांना समजलं की हे कोणी साधं बालक नाही. पुढे त्यांनी अलौकिक गोष्टी त्यांच्या हातून घडू लागल्या. मोंजीच्या वेळी तर नरहरीच्या तोंडून वेदातील मंत्र प्रकट होऊ लागले, त्यामुळे सर्वजण आश्चर्यचकित झाले. पुढे नरहरीने आई वडिलांकडे तीर्थयात्रेची इच्छा प्रकट केली, पण आई वडिलांनी त्यांना सांगितलं की तुम्ही गेल्यानंतर आम्हाला कोण सांभाळणार. त्यावर नरहरी म्हणाले की तुम्हाला चार मुले व एक मुलगी जन्माला येईल. मग त्यानंतर नरहरी तीर्थयात्रेला गेले आणि तीर्थयात्रेला गेल्यानंतर एके दिवशी त्यांना श्री कृष्ण सरस्वती या थोर विभूतीचे दर्शन झाले. नरहरी त्यांच्या सानिध्यात काही दिवस राहिले. नरहरीचा वेदांचा अभ्यास पाहून श्री कृष्ण सरस्वती त्यांना संन्यास दीक्षा दिली व त्यांचे नाव श्री नृसिंह सरस्वती स्वामी ठेवले. तेव्हापासून नरहरींना श्री नृसिंह सरस्वती म्हणून ओळखले गेले आहे. श्री नृसिंह सरस्वती स्वामींनी चोवीस वर्ष गाणगापुरात वास्तव्य केले. त्यानंतर त्यांनी तिथलं आपला अवतार कार्य समाप्तीसाठी त्यांनी माघ महिन्यातील वट प्रतिपदेच्या दिवशी पुष्पासनावर बसून गाणगापूर सोडले व श्रीशैल पर्वतावर पोहोचलो की तुम्हाला फुले पाठवतो, ती तुम्ही वाटून घ्या असे सांगितले. श्री नृसिंह सरस्वती श्रीशैल मल्लिकार्जुन येथे आले व देवाची पूजा करून फुले पाठवली. श्री नृसिंह सरस्वतींनी सांगितल्याप्रमाणे अमरच्या संगमावर फुले आली. चार शिष्यांनी ती वाटून घेतली. इकडे स्वामी गुप्त रूपाने कर्दळी वनात राहत होते. जे भक्त अंतःकरणापासून आठवण काढत होते त्यांना दर्शन देत आहेत, त्यांची संकटे दूर करत आहे. आजही गाणगापूरमध्ये श्री नृसिंह सरस्वतीचा उत्साह मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, म्हणजेच गुरुप्रतिपदा गुरुप्रतिपदेच्या दिवशी हा उत्साह साजरा केला जातो. अनेक भक्त संगमावर येऊन पारायण करून मन शुद्ध करण्याचा प्रयत्न करतात. अनेकांना अनुभव प्राप्त होतात. श्री नृसिंह सरस्वतीचे दर्शन घेऊन आपले जीवन कृतार्थ करण्याचा प्रयत्न करतात. श्री नृसिंह सरस्वती स्वामींनी सांगितलं आहे की मी इथून गेलो तरीही तुम्ही ज्यावेळी स्मरण कराल त्यावेळी मी तुमच्या मदतीस येईन. संगमावरती मी दररोज स्नान स्नानास येऊन मध्यान्हकाळी मंदिरात राहणार आहे. मी जरी निघून गेलो तरी माझ्या पादुका मंदिरात ठेवणार आहे. तुमची साधना अखंड ठेवा, असे सांगून श्री नृसिंह सरस्वतीने माघ महिन्यातील वट प्रतिपदा या दिवशी पुष्पासनावर बसून गाणगापूर सोडले. आणि ह्या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या त्या सांगते. ह्या दिवशी आपल्याला गुरुचरित्रातील एक्कावन्न अध्याय आणि बावन्न अध्याय हे दोन अध्याय पठण करायचे आहे. आणि या दिवशी आपल्याला ना घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच तुम्हाला बेसनचे लाडू सुद्धा बनवायचे आहेत. जास्त काही नाही, आपल्या घरात जर थोडं पीठ असेल बेसनचं तर थोडं तूप टाकून थोडी साखर टाकून आपल्याला लाडू वळवून घ्यायचे आहेत. नैवेद्यासाठी दोन लाडू बनवले तरीही चालणार आहे. तर तुम्ही बेसनचे लाडू, घेवड्याची भाजी, चपाती, डाळ भात असा पूर्ण नैवेद्य करा. आणि तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे. जर तुम्हाला अकरा माळी जमलं तर अतिउत्तम, नाही जमलं का कामाच्या गडबडीत काही गडबडीत नाही झालं तरी कमीत कमी एक माळ तरी तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचाच आहे. गणपतीची आरती करायची आहे, स्वामींची आरती करायची, दत्ताची आरती करायची, श्री नृसिंह सरस्वतीची आरती करायची संध्याकाळी तुम्हाला. तुम्ही देवघरामध्ये पूजा केली तरी चालेल किंवा तुम्हाला अशी वेगळी पूजा मांडणी करायची असेल तर स्वामींची मूर्ती असेल किंवा श्री नृसिंह सरस्वतीचा फोटो मूर्ती असेल तर ती पूजा मांडणी ठेवायची आणि पूजा करायची करायची आहे. पूजा केल्यानंतर तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे. गुरुप्रतिपदेला या दिवशी या सेवा करायला विसरू नका. दोन अध्याय करायला विसरू नका, आरती करायला विसरू नका, नैवेद्य दाखवायला विसरू नका. आणि आतासाठी श्री स्वामी समर्थ.